हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती आणि आज आपल्याला बनवायची आहे भोपळ्याची भाजी. जर तुम्ही अशा प्रकारे भोपळ्याची भाजी बनवाल तर पुन्हा पुन्हा याच पद्धतीने तुम्ही भाजी बनवाल. येथे मोठा भोपळा मी स्वच्छ धुवून अशा आकारात कापून घेतलेला आहे. गाजर कापलेला आहे, एक टोमॅटो कापून घेतलेला आहे, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या कापून घेतल्या आहेत. गॅसवरती कढई ठेवायची, तेल तापवायला ठेवायचं. तेल तापल्यावरती त्याच्यामध्ये एक चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडल्यावरती त्याच्यामध्ये कापून घेतलेला लसूण टाकायचा. गॅसची फ्लेम कमी करायची. लसूण सोनेरी रंगाचा झाल्यावरती त्याच्यामध्ये आपल्याला गाजर टाकायचं आहे. गाजरचा आकार आपण आपल्या आवडीप्रमाणे कापू शकतो. छोटे तुकडे करायचे असतील किंवा मोठे तुकडे लांब आकाराचे करायचे असतील तर तसे करायचे, नाहीतर अशा आकारात ठेवले तरी चालतील. त्याच्यामध्ये आपण आपल्या आवडीप्रमाणे भाजीपाला वापरू शकतो. त्याच्यामध्ये आपण फ्लावरचा यूज करू शकतो, पत्ताकोबी, वाटाणे, बटाटा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आपण भाज्यांचा त्याच्यात वापर करू शकतो. मी इथे फक्त टोमॅटो आणि गाजरचा वापर केलेला आहे. गाजरमध्ये आता आपण कापून घेतलेला टोमॅटो टाकून दिला आहे. आता टोमॅटो आणि गाजरला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनटं आपल्याला याला व्यवस्थित परतवत राहायचं आहे, जेणेकरून गाजर आणि टोमॅटो व्यवस्थित मऊ होतील. आपल्याला जेव्हा ते थोडे मऊसर दिसतील तेव्हा त्याच्यामध्ये भोपळा टाकून द्यायचा आहे. पूर्ण भोपळा व्यवस्थित टाकून द्यायचा आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी राहू द्यायची किंवा मीडियम करायची आहे यावेळेस, जेणेकरून आपले जे भाजी असेल ती खाली करपणार नाही, नाहीतर बाकीची अशी खाली करपून जाते, लागून जाते. आता व्यवस्थित भाजीला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी साधी सोप्या पद्धतीने पण परंतु खूप पौष्टिक अशी भाजी तयार होते आणि टेस्टी पण तयार होते. स्वादानुसार आपण मीठ टाकलेलं आहे, आपल्या अंदाजानुसार मीठ टाकायचं. जास्त करून भोपळ्याची भाजी खायला कंटाळा करतात, त्याच्यामुळे तुम्ही जर अशा पद्धतीने कराल ना तर कोणीच कंटाळा करणार नाही. आता याच्यामध्ये एक चमचा तिखट मिरची पावडर वापरली, थोडीशी हळद टाकायची आहे, एक चमचा म्हणजे पाऊण चमचा मी इथे काश्मीरी मिरची पावडर रंग येण्यासाठी टाकलेली आहे. हे सर्व मिश्रण आता आपण मिक्स करून घेऊया.
भोपळा खायला खूपच पौष्टिक असतो. भोपळा हा आठवड्यातून एक ते दोन वेळा भोपळ्याची भाजी खाल्लीच पाहिजे आणि ती भाजी जास्त करून खायला कोणी कंटाळत असेल ना तर अशा प्रकारे जर तुम्ही भाजी केली ना तर कोणालाच कंटाळा येणार नाही भोपळ्याची भाजी खायला. त्याच्यामध्ये आता एक चमचा म्हणजे आपल्या अंदाजानुसार आपण शेंगदाण्याचा कूट टाकू शकतो. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आता आपल्याला भाजीला कमी आचेवरती शिजू द्यायचं आहे. चार ते पाच मिनिटांनंतर आपण झाकण काढून पाहूया. बघा अशा प्रकारे आपल्याला भाजी दिसेल. तिला अजून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. येथे आपण फक्त एक चमचा शेंगदाण्याचा कूटचा वापर केलेला आहे. आता अशा प्रकारे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया जेणेकरून भाजी पूर्ण बाजूने व्यवस्थित शिजेल. बघा जर आपल्याला अशा वेळेस वाटलं की अजून भाजी थोडी शिजायची बाकी आहे तर पुन्हा आपण झाकण ठेवून तिला शिजवू शकतो. आणि केव्हाही भाजीला कमी आचेवरती शिजवायचे, कमी किंवा थोडी मीडियम आचेवरती शिजवलं तरी चालेल. हे बघा किती छान तेल पण येते भाजीला आणि अगदी भोपळा मऊ झालेला आहे. आणि आता याच्यात टाकायचं आहे आपल्याला अर्धा चमचा तीळ टाकायची आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि अजून एकदा मिक्स करून देऊ. आता आपली भाजी इथे पूर्णपणे शिजलेली आहे. या भाजीला आपण पोळीसोबत खाऊ शकतो, चपातीसोबत, वरण भातासोबत खाऊ शकतो, कढी भाकरीसोबत देखील खाऊ शकतो. बघा अगदी चविष्ट भाजी तयार झालेली आहे. खा प्या स्वस्थ राहा. Bye bye, take care.